मनुष्याला त्याच्या आयुष्यात फक्त सुख पाहिजे असते. त्या सुखाबरोबर त्याला दुःख कधीच नको असते. त्यास जीवन पाहिजे असते पण मरणाचे भय त्याला नको असते. त्याला प्रेम पाहिजे असते पण प्रेमाचे दुःख त्याला नको असते. त्याला ज्ञान पाहिजे असते पण त्या ज्ञानामध्ये त्याला आपल्या अज्ञानाचे प्रत्यक्ष दुःख नको असते. असताना प्रत्यक्ष असे जगी सर्व सुखी असा कोण आहे हा प्रश्नच तसा राहिलेला नाही. नक्कीच राहिलेला नाही तर काय होईल? सर्व सुखी असा कोण नाही नक्की असे त्यांना शेवटी म्हणावे लागते. या सुखाच्या धडपडीसाठी मनुष्य आपले आयुष्य त्याला समजायला लाग नक्की लागल्यापासून वेचित असतो. त्याचे हे आयुष्य कधी कधी त्याला जीवनात योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे तसे संपून जाते. पण त्याला सुख काही कधी गवसत नसते. म्हणूनच त्याला म्हणावे लागते, सुख पाहता जेव्हा पाडे सुख पर्वता एवढे. हा दुःखाचा पर्वत आयुष्यात चढून जाण्यासाठी जाण्यासाठी अशा माणसांचा हात कोणीतरी धरावा लागतो. त्यासाठी त्यांना नक्कीच या गुरुमाऊलींची आवश्यकता असते, ते म्हणजे बाळूमामांची. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला आवडत असतील तर आत्ताच्या संदेशाला लाईक करा आणि कमेंटमध्ये टाईप करा, गुरुमाऊली आम्ही तुझं बाळ आहो. आणि आत्ताच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे हे गुरुमाऊली प्रत्येक क्षणी आपल्यासमोर येतील आणि आपल्याला आशीर्वाद देऊन जातील. नाम घेताना लक्ष कुठे ठेवायचे, आत ठेवायचे का बाहेर ठेवायचे, कुठे असा प्रश्न नाही. नामाकडे लक्ष ठेवून नाम घेत राहावे, कारण राम म्हटले की राम आत बाहेर सर्वत्र भरभरून आहेत. हरी दिसे जनी वनी आत्मत्वनी, म्हणजे लक्षात घ्या, तो प्रत्यक्ष आत्म्यातच आहेत. ज्याला आपण नेहमी मी मी म्हणतो तो तोच आहे. आपण सच्चिदानंद नाम सच्चिदानंद ज्याचे नाम घेतो तो सच्चिदानंद म्हणजे नाम आणि नामी एक. प्रत्येक नामाबरोबर आपल्या सच्चिदानंद स्वरूपाचे स्मरण व्हावे. बहुसंख्य मंडळी नाम घेत राहता, पण नाम एकीकडे विचार दुसरेच असे बहुधा होते. समजून एकाग्र मनाने नाम घेणे आवश्यक असते, पण सुरुवातीला नाम घ्यायला प्रत्यक्ष लागावे, हळूहळू ते आत शिरून जाते. हेच एक पद्धतीचे खरे आणि सत्य आहे. म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने नेहमी बाळूमामांचे नाम घ्या, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, भगवंत भगवंतांची दृढकरण म्हणजे भगवंतांचा आधार घेणं असतं बरं का. नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, भगवंत सांगतात की जगण्याच्या युद्धात उतरण्याआधी तुम्ही तुमच्या मनबुद्धी शरीररूपी रथाचे प्रत्यक्ष सूत्र भगवंतांकडे द्यायचे की दुनियेकडे, हे आधी तुम्ही ठरवा. तुम्ही रथाच्या दोऱ्या दुनियेच्या हाती देता की मार्ग निर्वेद व्हावा म्हणून भगवंतांना आळवत राहतो, चाकरी दुनियेची करतो, पगार मात्र भगवंतांकडे मागतो. बदल करायचा आहे तर नक्कीच की प्रत्यक्ष शाश्वत समाधान भगवंतांच्या प्राप्तीनेच मिळेल, प्रपंचाच्या नक्की पसाऱ्यातून नव्हे. ते म्हणतात प्रपंचात अनेक वस्तू आहेत पण भगवंत एकच वस्तू आहे. प्रपंचात किती वस्तू जरी आणल्या तरी त्या नक्की पुऱ्या पडत नसतात, कारण एका वस्तूच्या आणण्यामध्येच दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचे बीज आहे, पण भगवंतांचे तसे अजिबात नसते. भगवंतांची वस्तू एकदा आणली की पुन्हा ती आणायला नको. आपण मात्र त्या भगवंतांच्या प्राप्तीचा उपाय सोडून दृश्य स्थूल प्रत्यक्ष प्रपंचाचा पसारा वाढवण्यातच प्रत्यक्ष स्वतःला जपून घेतो. नक्कीच भगवंत सांगतात सर्व अर्पून वस्तू मिळून एक पूर्ण वस्तू होत नसते, म्हणून सर्व दृश्य वस्तूंतून नक्की पूर्ण सुख मिळणार नाही. आता याचा अर्थ माणसानं प्रपंच सोडून भगवंतांचा शोध घ्यावा असं भगवंत भगवंतांना अभिप्रेय नक्कीच नाही. प्रपंच आणि परमार्थ यात ज्यांनी प्रत्यक्ष अशा एका नक्की ऐकायची शिकवण दिली आहे की अवघड नाही, प्रत्यक्ष अवघ्या प्रपंच हाच परमार्थ व्हावा, हीच गोष्ट तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवा. खरोखर बाळूमामांच्या नामामध्ये फार मोठे सामर्थ्य साठविलेले आहे. त्यांचे नाम घेऊन जो नक्की जगात वावरेल त्याला व्यवहारामध्ये नेहमी यश येईल असे देखील नसते, परंतु भगवंत त्याची लाज राखील यामध्ये देखील थोडीशीही शंका नाही, हे देखील खरे. अतिप्रेमाने नेहमी भगवंतांचे नाम घ्यावे. नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुख दुःखे आपल्यावर कधी बाधणार नाहीत. प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी असतात. भगवंतांच्या अनुसंधानाला खरे महत्त्व असते. प्रत्येक गोष्ट भगवंतांच्या इच्छेने जर घडते तर एकीचे सुख आणि दुसऱ्याचे दुःख का मानावे? शहाण्या माणसाने आपले चित्त हे भगवंतांच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग आपल्यावरती येईल त्यात सामील होऊन जावे. याच गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. याच गोष्टी तुमच्यासाठी सर्वात चांगल्या आणि सर्वात जास्त नक्कीच योग्य आहेत. मित्रांनो, आजचा भगवंतांचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. लक्षात ठेवा, खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार नक्कीच मामांवर टाकला तर नक्कीच ते नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी आपल्या जीवन जीवनात घडवून आणत असतात. आपला देह आणि प्रपंच हे नक्कीच त्यांच्या सत्तेने चालत असतो ही जाणीव सतत ठेवून जगता वागावे, म्हणजे आपल्याला कधी कमी काही पडणार नाही. तुम्ही सतत भगवंतांचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंतांना नक्कीच आळवावे. तुम्ही कितीही पतित असला तरी पावन होऊन जाल हा माझा प्रत्यक्ष तुम्हाला आशीर्वाद आहे. ही गोष्ट तुम्ही नक्कीच ठेवा. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे. चांगला प्रपंच म्हणजे सहज न सापडणारी रक्ताची साखर आहे. आयुष्य चालले आहे, उद्याचा भरोसा नाही. तेव्हा आता सगळे सोडून नामाला घट्ट धरा. प्रपंचात कमी जास्त तर होणारच, तुम्ही असलात तरी आणि नसलात तरी तो चालू राहतो. नाम इतके घ्यावे की नामात शेवटचा श्वास जाईल आणि नक्की याची खात्री देखील वाटली पाहिजे. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. म्हणून जीवनात किती जास्त दुःख असली तरी नेहमी निस्वार्थ मनाने तुम्ही नाम घ्या. निस्वार्थ मनाने तुम्ही जर नामस्मरण कराल तर कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत परमेश्वर नक्कीच आपल्याला आशीर्वाद देतील हे देखील खरे. आपलं मन नेहमी निर्माण नक निर्मळ नक्कीच असावं आणि निर्मळ देखील ठेवा आणि सदैव तुम्ही प्रामाणिक राहा. कोणी कितीही तुम्हाला फसवले तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीशी नेहमी सत्य उभं असतं आणि ते सत्य म्हणजे परमेश्वर आहे. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवायची आहे, ती गोष्ट म्हणजे जीवनात किती वाईट परिस्थिती जरी असली तरी आपली वाईट परिस्थिती एक ना एक दिवस सोडून नक्कीच निघून जात आहे. ही गोष्ट देखील तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. अर्थात समजून घ्या, जर तुमच्या जीवनात भरपूर जास्त वाईट वेळ सध्या आलेली असेल तर ती वाईट वेळ एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातून निघून जाईल हा जर तुमचा विश्वास असेल तर नक्कीच ती वाईट वेळ आपल्या आयुष्यातून निघून जाईल हे खरं सत्य. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला खरोखर सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी तुम्ही जाणीव ठेवा. सुंदर चेहरा कालांतराने म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो हेच खरं आणि अटळ सत्य आहे. मित्रांनो, प्रेमाचा जिव्हाळा नाम मुखाशी आले, सार्थक पे झाले संसाराशे. केशव नाम सार विठ्ठल उच्चार, राम निरंतर हृदयी वसे. म्हणून तुम्हाला नामस्मरण नक्कीच करायचं आहे. लक्षात ठेवा, कोणाचीच बरोबरी करत बसू नको भक्ता, तू तुझ्या मार्गाने चालत राहा. आज ना उद्या तुझे पण सुखाचे दिवस नक्कीच येतील. तू यावरती नेहमी विश्वास ठेव, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जर तुम्ही दुसऱ्याच्या नशिबाशी स्वतःचं नशीब अशी प्रत्यक्ष तुम्ही जर नक्कीच प्रत्यक्ष तक्रार करत असाल तर तुम्ही चुकीचा आहात. कारण प्रत्येकाची वेळ ही भगवंतांनी एका पद्धतीने ठराविक वेळेवर ठेवलेली आहे, ती म्हणजे चांगली वेळ. म्हणून वेळ किती वाईट असली तरी येणारी वेळ नक्कीच प्रत्यक्ष चांगली असेल यावरती जर तुमचा विश्वास असेल तर नक्कीच तुमची चांगली वेळ देखील निश्चिंत येईल. जगातील सर्वात मोठे बंधन म्हणजे निराशेचे बंधन असते. त्यात अडकलेला माणूस स्वतःवरचा विश्वास कधी गमावू लागतो हे समजत नाही. हे देखील तितकंच पद्धतीने खरी आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, तुम्हाला हा संदेश आजचा पूर्ण वेळ देऊन नक्कीच ऐकायचा आहे किंवा तुमच्याकडे जितका वेळ आहे तुम्ही हा संदेश तितका ऐका. सूर्याला सुद्धा दुसऱ्या दिवशी उदयाला येण्यासाठी रात्र सरण्याची वाट बघावी लागते. म्हणून तुम्हाला ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. आयुष्य जगताना सर्वात मोठी गोष्ट असते संयम ठेवण्याची. कोणत्याही स्थितीत, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही नेहमी संयम ठेवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आजचा संघर्ष हे उद्याचे सामर्थ्य निर्माण करत असतो. तुम्ही विचार बदला, तुमचे आयुष्य नक्कीच बदलून जाईल. माणूस तेव्हा अजिबात मोठा नसतो जेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलत असतो. तो तर तेव्हा मोठा होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी अगदी एका क्षणात समजून जातो. तोच माणूस माणूस खरा मोठा असतो. जसं आपण असतो ना, तसंच आपल्याला आपल्या आजूबाजूचे लोक दिसत असतात. मग आता आपण ठरवायचं की आपण कोणाच्या नक्की कोणत्या लायकीचे आहोत ते. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुमचा दृष्टिकोन जर तुम्ही बदलाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकटे एका क्षणामध्ये निघून जातील. हेच खरे. दृष्टी बदलून काही होत नसते. जर तुम्ही दृष्टिकोन तर बदलाल तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. हीच मौल्यवान गोष्ट आहे. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकट जर असेल तर नक्की त्याची समस्या प्रत्यक्ष आहे. आपण फक्त नक्की आशाप्रमाणे पारदर्शी राहायचं असतं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांना मुखवटा आहे. हीच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण प्रत्यक्ष कर्माचे चक्र हे सगळीकडे फिरत असते, हे अटल सत्य. पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने जरी तो पेढा खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे भगवंतांचे नामस्मरण कसेही किंवा कोठेही केले तरी ते बाळूमामांपर्यंत पोहोचतच असते. म्हणून तुम्ही नामस्मरण केव्हा आणि कोठे आणि कोणत्या स्थितीत करा, तुम्ही प्रत्यक्ष केलेले नामस्मरण हे भगवंतांकडे पोहोचतच असते. पण तुम्हाला निस्वार्थ मनाने नामस्मरण मात्र नक्कीच करायचे आहे. हीच खरी आणि सत्य गोष्ट आहे. नक्की नक्कीच लक्षात ठेवा. जर तुमच्याही जीवनात भरपूर जास्त प्रमाणात दुःख आलेली असतील तर तुम्ही त्या दुःखांचा सामना करा, कारण आज जरी प्रत्यक्ष अंधार असला तरी आयुष्यात नक्कीच प्रत्येक वेळी नक्कीच पूर्णत्व नक्कीच उजाड पडत असतो, प्रकाश पडत असतो. हेच खरे सत्य. प्रत्येक व्यक्ती व्यक्ती तुमच्या स्पष्टीकरणास पात्र नसते. कधी कधी गप बसणे आणि आपण चुकीचे आहोत असे त्यांना समजून देणे हे आपल्यासाठी ठीक असते, याची देखील तुम्ही नक्की जाणीव ठेवा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना देखील नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि जर साजराच केला तर आयुष्याचा नक्की दुःखाचा क्षण देखील खास होऊन जात असतो. या गोष्टी तुम्ही नेहमी जा नक्कीच लक्षात ठेवा. तुम्ही किती चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचं समजणार, कारण दृष्टीचे ऑपरेशन एखाद्या काळी होऊ शकते, पण दृष्टिकोनाचे कधीच ऑपरेशन होत नसते. हेच खरं आणि सत्य गोष्ट आहे. मित्रांनो, रामायणामध्ये एक खूप शक्तिशाली पात्र आहे वाळी. वाळीचे एक वैशिष्ट्य होते की जो कोणी त्याच्याशी लढण्यात नक्की लढण्यासाठी जायचा त्याची अर्धी शक्ती वाळीला प्राप्त व्हायची. कलियुगात तोच प्रत्यक्ष वाळी स्त्री रूपात जन्माला आला. हेच नक्की खरे म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचे. भगवंताने आपल्या शरीराची रचनाच अशी केली आहे की आपण स्वतःची पाठी टोपरू शकत नाही आणि नक्कीच आपण स्वतःला लाथी मारू शकत नाही. म्हणूनच तर माणसाला हितचिंतकांची आणि निंदकांची नेहमी आवश्यकता असते. जर तुमच्याही आयुष्यात निंदक असतील किंवा हंत हितचिंतक असतील तर तुम्ही अजिबात घाबरू नका. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आणि उत्तम गोष्ट आहे. नक्कीच लक्षात घ्या. प्रत्यक्ष सध्या माणुसकी कमत कमी होत चालली आहे, म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. घरातील निर्णय जोपर्यंत मोठ्यांच्या सल्ल्याने घेतले जातात तोपर्यंत ते घर मात्र शाबूत राहते, पण जेव्हा सगळेच स्वतःला मोठे समजू लागतात तेव्हा मात्र ते घर काबू राहत नाही. हे देखील तितकंच खरे. परमेश्वरांचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो, सामान्य माणूस सुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाही तर नि नक्कीच निर्माल्य होतात. धूप राख होत नाही तर भस्म होते. निरांजन नंदीदीप होतो. दूध दही पंचामृत तीर्थ होते. प्रवासी यात्रेकरू होतो. जीव शिव होतो. म्हणूनच देवाची या द्वारी बसावे शरण भरी. लक्षात ठेवा, आयुष्यात थोडा नक्कीच दिवसाचा थोडा काही वेळ थोडासाही वेळ जरी तुम्ही भगवंतांसाठी काढला तर हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. दगड एकदाच मंदिरात जातो आणि देव होतो. माणूस अनेकदा मंदिरात जातो पण तो दगडच राहतो, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर परमेश्वराला काही मागू नका, तर परमेश्वरांनी आपल्याला भरपूर सुख दिलेलं आहे. या कारणासाठी तुम्ही एकदा तरी नक्कीच मंदिरात जाऊन बघा, तुम्हाला भरपूर जास्त मोठे अनुभव येऊन जातील. हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, प्रत्यक्ष हा सुंदर विचार आहे, तुम्ही लक्षात घ्या. जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून नेहमी वाटचाल करत असतात ती सतत धडपडत असतात. लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती पडत असतात, पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला प्रत्येक काळी दुसऱ्यांना पाहण्याचा दृष्टिकोन तुम्हाला बदलायचा आहे, तरच तुमचं जीवन बदलून जाईल. जर तुम्ही दुसऱ्याला कमी लेखत असाल तर तुम्ही स्वतःला कधी कमी लेखून जाल हे तुम्हाला देखील समजणार नाही. हे देखील तितकंच खरे. कष्टाची भाकरी नेहमी गोड लागली, लुटावे कोणाला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ होता, मुखवटा लावणे मात्र कधी जमलेच नाही.
जे लाभले ते आनंदाने आम्ही स्वीकारले. कष्ट नाकारणे कधी जमलेच नाही. जीवन साधे सरळ आहे नक्की. भूल थापा मारणे किंवा खोटे बोलणे, फसवणे हे मात्र जमलेच नाही. प्रत्येक वेळी नक्कीच भगवंतांचे नाम घेतले म्हणूनच आयुष्यात भरपूर जास्त सुख लाभले, हेच खऱ्या पद्धतीने सत्य आहे. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच अतिविचारामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करत असता, ज्या अस्तित्वात कधीच नसतात. म्हणून अतिविचार करू नका, अन्यथा तुमचे जीवन एका क्षणात संपून जाईल. हेच अटळ आणि खरं सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.